जळगाव जिल्हा परिषद येथे गार्डबोर्ड मार्फत सुरक्षा रक्षक यांची नियमबाह्य नियुक्ती केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला असून आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांच्या खुर्चीला पैशांचा हार घालून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे यावेळी निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होण्याचा देखील आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला असून जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी चौकशी करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विवेक सोनवणे यांनी केले आहे व या आंदोलनाच्या माध्यमातून खुर्चीला हार टाकत निषेध व्यक्त केला आहे. आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता हे आंदोलन करण्यात आले.
जळगाव जिल्हा परिषद येथे कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग सुनील पाटील यांनी नियमबाह्य कंत्राटी सुरक्षा रक्षकांची 17 सुरक्षा रक्षकांची गार्ड बोर्डद्वारे नियुक्ती केलेली आहे. सदर भरती प्रक्रिया ही अवैध असून नियमबाह्य पद्धतीने करण्यात आली असल्याचे आम्ही मुख्य कार्यकारी अभियंता मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मिनल करनवाल यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की या भरतीमध्ये आमचा कोणताही संबंध नाही, ही भरती गार्ड बोर्डद्वारे करण्यात आलेली आहे. आम्ही गार्ड बोर्डकडे तक्रार केली असताना हे गार्ड बोर्डचं पत्र आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की ही सदर 17 सुरक्षा रक्षकांची नियुक्ती जी आहे ती बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांनी जी आम्हाला 17 नावांची शिफारस दिली त्याच्या अनुषंगाने आम्ही केलेलं आहे व जिल्हा परिषद प्रशासन म्हणते की ही भरती गार्ड बोर्डद्वारे केलेली आहे. त्याच्यामुळे हे जिल्हा परिषद प्रशासन व गार्ड बोर्ड हे वारंवार एकमेकांकडे बोट दाखवत आहे, याच्याहूनच यांचा हा भरतीचा भोंगळ कारभार लक्षात येत आहे. आम्ही वारंवार भेटून निवेदनांच्या तक्रारी करत आहोत, परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी कोणतीही कारवाई करायला तयार नाही. गार्ड बोर्डने कानावर हात ठेवून घेतलेले आहे. सुनील पाटलांकडे आमचा कोणताही संबंध नाही. विशेष खेदाची बाब म्हणजे याच्या आधीची जी सुरक्षा रक्षक होते ते 10 होते, त्यांचा खर्च होता वर्षाला 23 लाख रुपये. आता सुनील पाटलांनी जे नियुक्ती केलेली आहे ती भरती प्रक्रियेमध्ये ते 17 सुरक्षा रक्षक गार्ड बोर्डद्वारे यांचा वर्षाचा खर्च पगाराचा 70 लाख रुपये येणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनावर हा अतिरिक्त ताण पडणार आहे व हा अतिरिक्त ताण त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन कोणत्या विभागाचा निधी कट करणार किंवा कोणत्या विभागाचा निधी कमी करून वढवून शेष फंडातून यांना यांच्या पगारापोटी देणार, हा फार मोठा गंभीर प्रश्न येण्या काळामध्ये जिल्हा परिषद प्रशासन उभा राहणार आहे. त्यामुळे आज आम्ही पैशांच्या हव्यासापोटी केलेल्या नियमबाह्य आर्थिक आमिषापोटी झालेल्या सुरक्षा रक्षक भरतीच्या निषेधार्थ कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांच्या खुर्चीला पैशांचा हार घालून आज निषेध आंदोलन केलेलं आहे.